मला मीडियावाल्यांनीच काहीतरी बाईट दाखवली की मी चाळीसगावचं काय पाचोऱ्याचं पार्सल चाळीसगावकरांनी पाचोऱ्याला पाठवलं. अर्थात हे पार्सल कधी झालं नव्हतं, एक दिवस आलो फक्त, तेही 2 तास. त्या 2 तासात मंगेश दादा 8-10 दिवस बाहेर कुठेच निघाला नाही. तर मंगेश दादांना माझं आव्हान आहे की आज नंतर किशोर आप्पा 100% चाळीसगावचं एकनाथ शिंदे साहेबांना सांगून तिथली जबाबदारी स्वीकारायला तयार आहे.
विधानसभेनंतर नगरपालिकेतही स्वबळाचा नारा दिलेले आमदार किशोरआप्पा पाटील यांनी या ठिकाणी विरोधकांना आसमान दाखवत या ठिकाणी भडगाव, पाचोरा या दोन्ही नगर परिषदांमध्ये या ठिकाणी आपला पक्षाचा झेंडा जो आहे तो रोवला आहे.
मध्ये बसा ना जरा. अरे इधर इधर.
आणि या ऐतिहासिक विजयानंतर या ठिकाणी खरं तर भगवेमय या ठिकाणी चित्र जो आहे तो पाहायला मिळत आहेत. आणि या संदर्भात अधिक बातचीत करण्यासाठी स्वतः आमदार किशोरआप्पा पाटील आपल्यासोबत आहे. आपा, काय सांगाल, खरं तर ऐतिहासिक विजय या ठिकाणी पक्षाला आला आहे.
नाही, मी ऐतिहासिक विजयाबद्दल या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाच्या किंवा पाचोरा आणि भडगाव शहराच्या तमाम मतदार बांधवांचे, भगिनींचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की सुखाच्या वेळेस किंवा आनंदाच्या वेळेस अनेक लोक आपल्या पाठीशी असतात, परंतु दुःखाच्या आणि अशा संघर्षाच्या वेळेस जेव्हा पाचोरा आणि भडगाव शहरातली मतदार जनता, माता भगिनी इतक्या खंबीरपणे उभी राहिली, त्याच्यामुळे ते निश्चितपणे अभिनंदनास पात्र आहेत, त्यांच्या आभारास पात्र आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो.
ओके, खरं तर आप्पा आपल्याला थांबवण्यासाठी किंवा आपल्याला घेरण्यासाठी या ठिकाणी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असतील किंवा गिरीश महाजन मोठमोठे सभा या ठिकाणी पार पडल्या होत्या.
नाही, फक्त मोठ्या नेत्यांच्या सभा पार पडल्या, सभा मोठ्या झाल्या नाही. नेतेच फक्त मोठे आले होते, सभा एकदम छोट्या होत्या, त्याच्यामुळे ते मोठे नव्हते, सभा मोठ्या नव्हत्या, नेते फक्त मोठे आले होते.
ओके, खरं तर कालच्या दिवशी विजयानंतर माध्यमांशी बोलताना आमदार मंगेश चव्हाण यांनी असं वक्तव्य केलंय की पाचोऱ्याचं पार्सल चाळीसगावकरांनी पाचोऱ्यालाच पाठवलंय.
अरे मंगेश दादा खरं म्हणजे माहीत नाही इतकं अपरिपक्व असेल असं मी कधी विचारही केला नव्हता. मला असं वाटलं होतं की गिरीश भाऊंनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे म्हणजे एखादा परिपक्व नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे असं वाटायचं, परंतु खरोखर कालची त्यांची प्रतिक्रिया ऐकल्यानंतर खरंच दुःख झालं. मलाही लोकांनी प्रतिक्रिया विचारल्या होत्या की चाळीसगावला पद्मजाताईंचा पराभव झाला आणि आमच्या चव्हाणताई त्या ठिकाणी आल्या. मी त्यांचं अभिनंदन केलं की चांगली गोष्ट आहे, इलेक्शन झालं, त्या विजयी झाल्या, त्यांचं अभिनंदन आहे. मंगेश दादा माझे मित्र आहेत, त्याच्यामुळे आता इलेक्शन संपल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. परंतु मला मीडियावाल्यांनीच काहीतरी बाईट दाखवली की मी चाळीसगावचं काय पाचोऱ्याचं पार्सल चाळीसगावकरांनी पाचोऱ्याला पाठवलं. अर्थात हे पार्सल कधी झालं नव्हतं, एक दिवस आलो फक्त, तेही 2 तास. त्या 2 तासात मंगेश दादाच्या खाली एवढा मोठा सुतळी बांब बसला होता ना की मंगेश दादा 8-10 दिवस बाहेर कुठेच निघाला नाही. पण जर का मंगेश दादामध्ये खरंच एवढी घमेंड आली असेल, जर एवढी राजकीय गुर्मी आली असेल, एवढी मस्ती आली असेल ना, तर मंगेश दादांना माझं आव्हान आहे की आज नंतर किशोर आप्पा 100% चाळीसगावचं एकनाथ शिंदे साहेबांना सांगून तिथली जबाबदारी स्वीकारायला तयार आहे. आणि ती जबाबदारी स्वीकारून, कारण त्यांनी जो काही नगरपालिकेत विजय प्राप्त केला आहे ना, तो विकासावर, त्यांच्या कर्तृत्वावर किंवा त्यांच्या मानसिकतेवर मिळवलेला विजय नाही. तो जो विजय मिळवला आहे तो बोगस विजय मिळवला आहे त्यांच्या पैशांच्या गुर्मीवर. त्यांनी 17,000 वोटिंग चाळीसगाव शहरामध्ये बोगस टाकून ठेवलंय, दुबार वोटिंग टाकून ठेवलंय. मंगेश दादामध्ये जर का घमेंड असेल तर त्यांनी मतदार यादीचा एकदा त्या चाळीसगाव शहरामध्ये शो लावावा. अनेक शो लावताना ते मतदार यादीचा शो लावावा आणि जी दुबार यादी आहे ना ती एकदा कट करून आणि पुन्हा त्या चाळीसगाव शहरामध्ये त्या ठिकाणी त्यांनी नगरपालिका लढवावी, हे किशोर आप्पाचं खुलं त्यांना आव्हान आहे.
ओके, खरं तर नगरपालिकेचं निवडणूक ह्या झालेल्या आहेत, तरी मैत्रीमध्ये कटुता राहील?
मी तर त्या संस्काराचा नाही, ती संस्कृतीचा नाही, मी मैत्री जपणारा माणूस आहे. इलेक्शन हे आम्ही एकमेकांचे काही केळीच्या बागा कापलेल्या नसतात, एकमेकांचे काही आम्ही कट्टर विरोधक नसतो. राजकारण संपलं की आपले ते मतभेद विसरले पाहिजे. पण मला वाटतं मंगेश चव्हाणला मी ते पहिलेच म्हटलो की गिरीश भाऊंनी जेव्हा एखाद्या व्यक्तीवर विश्वास टाकलेला असतो तर तो परिपक्व असतो असा माझा समज होता. परंतु मला वाटतं गिरीश भाऊंचा देखील निर्णय चुकलेला आहे. एका अपरिपक्व नेतृत्वाला त्यांनी जळगावचं नेतृत्व देण्याचा प्रयत्न करताय, त्यांच्यामुळे मला वाटतं भाऊंचाच निर्णय तो चुकलेला आहे.
ओके, खरं तर स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या काही उर्वरित निवडणुका ह्या होऊ घातलेल्या आहे, त्या निवडणुकांमध्ये महायुती होतील या ठिकाणी की स्वबळाचा त्यातही नारा असेल?
नाही, मला जळगाव जिल्ह्याचं काही माहीत नाही, पण मी पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं 100% जाहीर केलेलं आहे की पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठेही युती होणार नाही, याचं मी ऑलरेडी जाहीर केलं आहे आणि त्या शब्दाला मी स्टिकअप आहे.
खरं तर आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक देखील या ठिकाणी स्वबळाचा नारा या ठिकाणी किशोरआप्पा पाटील देणार आणि त्यांच्या विचारावर, त्यांच्या भूमिकेवर ते ठाम राहतील अशा प्रकारचं प्रतिपादन या ठिकाणी त्यांनी the news किडाशी जोडून व्यक्त केलं. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, पाचोरा, जळगाव.